जिल्हा बदली दोन हजार पंचवीस या अंतर्गत जिल्हा अंतर्गत बदली intra district O T T पोर्टलवर सध्या अशा प्रकारचा वेळापत्रक झळकत आहे. त्यामध्ये सी ओ लॉग इनला reject cadre one and cadre two application दिनांक स्टार्ट झाली आहे दहा जून दोन हजार पंचवीस आणि एंड डेट आहे बारा जून दोन हजार पंचवीस. ॲक्शन इन प्रोसेस. सर्व संवर्ग एक आणि संवर्ग दोन ज्यांनी ज्यांनी बदलीसाठी बदली करायची आहे, बदलीतून सूट नाही असा पर्याय लिहिला आहे, त्यांना आपापली कागदपत्रे समितीसमोर व्हेरिफिकेशनसाठी सादर करावयाची आहे. जर कागदपत्रामध्ये काही त्रुटी आढळली तर सी ओ लॉग इनला त्यांना रिजेक्ट करण्याची सुविधा आहे. त्या अनुषंगाने बदली अपडेट संवर्ग एक आणि दोन मधील शिक्षकांनी ऑनलाईन भरलेले होकार नकारचे अर्ज सी ओ लॉग इनवरून पडताळणी करण्याची सुविधा आजपासून म्हणजेच दहा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा जून तीन दिवसपर्यंत चालू राहील. या कालावधीत संवर्ग एक आणि संवर्ग दोन मध्ये अर्ज केलेल्या सर्वांची कागदपत्रे तपासणी होऊन सदर अर्ज ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट केले जातील. त्यानंतर संवर्ग एक आणि संवर्ग दोन मधील पात्र अंतिम याद्या जिल्हा स्तरावरून प्रसिद्ध करण्यात येतील. सदर संवर्ग एक आणि संवर्ग दोन मधील याद्या प्रसिद्ध केल्यानंतर दोन्ही संवर्गांना बदलीचे प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा लॉग इनला उपलब्ध करून देण्यात येईल. धन्यवाद.